नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल बलकवडे येथे नवखंडेनाथ आणि म्हसोबा भागोजीबुवा यात्रेनिमित्त एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल हे मैदान आयोजित केलं होते. भव्य दिव्य मैदान होतं. आणि मित्रांनो, या मैदानात मोहिल शेठ धुमाल यांचा आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी bakasur आणि त्यांच्या घरचा नवीन साथ साम्राज्य काल सोबत पळाले आणि या मैदानात त्यांनी दुसरा क्रमांक पटकावला. भरपूर जण बोलायचे की मोहिल शेठ धुमाल सारखे वायदे घेतात, घरचा साज का तयार करत नाहीत. त्यांना चांगला असं प्रत्युत्तर सप्त हिंदकेसरी bakasur आणि साम्राज्याने दिला आहे. आणि मित्रांनो, या गाडीवरती स्वतः वैभवदादा म्हणजेच bakasurचे मालक बसले होते. आणि वैभवदादा जेव्हा bakasur आदत होता तेव्हापासून या गाडीवर बसायचे, परंतु पुसेगाव मैदानानंतर विठ्ठल नाना किंवा छोटा ड्रायव्हर आणि जे जे पण सप्त हिंदकेसरी bakasurच्या गाडीवर जे ड्रायव्हर बसतात ते ड्रायव्हर बसायचे. परंतु काल या गाडीवरती स्वतः वैभवदादा बसले होते. आणि मित्रांनो, बलकवडे मैदानात पहिल्यांदाच हा घरचा साज सप्त हिंदकेसरी bakasur आणि पब्लिक किंग साम्राज्य पळाले आणि पहिल्याच मैदानात त्यांनी फायनलचा गुलाल घेतला. त्याच्यामुळे मित्रांनो, आत्ता बैलगाडी क्षेत्रात सप्त हिंदकेसरी bakasurसोबत पब्लिक किंग साम्राज्याची सुद्धा एक रॉयल एंट्री झाली आहे. आणि bakasur प्रेमींची ही इच्छा आहे की हा घरचा साज यापुढे आपल्याला भरपूर वेळा दिसावा आणि मोहिल शेठ भरपूर मैदानात या दोघांना उतरवतील सुद्धा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करा आणि बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट मुलाखती आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.